हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi दोघी जावा. काल तुम्ही लग्न बघितलं, त्यानंतर जेवणं बघितली, बूट चोरला कसा बघितला ते बघितलं, दोघांचा उखाणा बघितला आणि आताच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे की बूट चोरल्यानंतर आम्हाला किती रुपये मिळाले. तर नक्की व्हिडिओ पूर्णपणे बघा आणि त्यानंतर कसा वाटला हे कमेंट करायला विसरू नका. बूट चोरला, पैसे देताना खूप गोंधळ केला, एकदम भांडणाचीच तयारी चालू झाली होती आमची. पण आम्ही पैसे मिळवलेच, किती मिळवले ते नक्की बघा आणि पैशाच्या बदल्यात त्या लोकांनी काय करायला लावलं हे पण नक्की बघा. तर असं वाटलं नव्हतं की असं करायला लावतील, पण केलं. नवरदेवाची अट होती की असं असं झालं पाहिजे, त्याशिवाय मी बूट घालणार नाही. तर नक्की बघा तुम्ही.
हे काय देतो?
थांब, ए, ए, थांब, थांब.
हा, बरं तुम्ही द्या.
हे दोन मिनिटं. एक ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतोय,
नाही नाही नाही,
दोन मिनिटं दोन मिनिटं.
त्यांनी सांगितलं ना, बस आता आमचं सोडून आहे सारखं आहे सारखं साईडला साईडला.
नाही ना, तुम्ही सांगितलं जोपर्यंत हातात येत नाही तोपर्यंत कोणावरच विश्वास नाही ठेवायचा, कोणावरच नाही ठेवायचा, कोणावरच नसतो ठेवायचा विश्वास.
दोन मिनिटं इकडे. हा, तू बूट घेऊन ये.
पानिपतात गेलाय विश्वास.
हा हा देतो ना, देतो, घेऊन ये, घेऊन ये.
चारशे द्या त्यांना देऊन. रुपये द्या.
अहो पैसे हातात आहे, त्या त्यांनी आले पाहिजे ना.
पैसे हातात येतो. दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं पंचवीस
पैसे हातात आहेत का? अहो पैसे हक्काचे आहे बरोबर, पैसे हातात पण बुट्टा आला पाहिजे.
बूट आलं पाहिजे ना.
मग आणा की.
आहेत आहेत आहेत. आणखी
ए दादा, ए सर, दोन मिनिटं सर, सर ए मागे सर, मागे सर, मागे सर.
द्या लवकर.
मेवणी आहे मला कोण आहे?
हा बस बाई इथं खाली बस, खाली बस. बूट घालावं लागत होता आजीला, दाजीच्या पायात बूट घालावं लागतो. हा देतो देतो
तर पैशाच्या बाबतीत ज्या मुलीने बूट चोरले होते त्या मुलीने पायात घालून द्यायचे ही अट होती नवरदेवाची आणि त्या तिकडल्या मुलांची. तर नवरीची बहीण जी आहे तर ती बूट घेऊन आलेली आहे आणि तिला सांगण्यात आलं की पायात बूट घालून द्यायचा. तर त्याच्यावरनं आमचे चाललेले आहेत भांडण.
देतो.
चल, नाही, नाही, ए, दे.
तुम्हाला द्यायचं, आमच्या
ए, हो,
हो
पायातलं नाहीच आहे तो.
लायक.
नाही नाही, हा धर,
दे.
तुम्हाला द्यायचं, आमच्या पायातलं नाहीये तो.
ते राहू दे तुझ्या हातात, ते तुझ्या हातात. हा घाल.
आमच्या पायातलं
जो जो बुट्टी घेऊन गेली ना ते दाजीच्या पायात घालून देशील.
ऐका ना, आजीला आजीला हा हा
दाजीला देणार,
हे घालायचं, हे घालायचं.
घालणार बूट तुम्ही पैसे.
हो, नवरदेवाच्या हातात आहे, नवरदेव देणार, तुमचा दाजी दाजी देणार.
लगेच लगेच पैसे नवरदेवाच्या हातात आहे.
काय करू नका.
आजी पाच मिनिटं मजा आहे लग्नाची, हीच मजा असते लग्नाची.
आजी आजी इकडे या, आजी इकडे या, आजी इकडे या.
या इकडे आजीला खुर्ची दे, बुट्टी दे. आजी बसा, फक्त मजा बघा, लग्नात हीच मजा असते.
ए बाई, ये धर, बस, घाल. हा हात हा, बसा बसा.
पैसे
पैसे द्या.
आली पैसे घे हातात घे.
आजीला बसून दे ना.
पैसे
आजी
आजी, असं नसतं, असंच असतं लग्नामध्ये.
हा, घाल लवकर बूट घाल.
आले का?
बूट घाल, बूट घाल.
ए जा, ते घाल.
तर आम्हाला मिळालेले आहेत पाचशे रुपये एका बुटाचे. तर आम्ही खूप खुश होतो.
नाही, सरक सरक.
शूज घाल, शूज घाल.
मान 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 खाली बस.
बस.
मान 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 खाली बस, खाली बस, खाली बस.
घाल बाळा, घाल. मानच असतो तो.
हा, निवांत. हा, फोटो घ्या, फोटो घ्या.
व्हिडिओ व्हिडिओ चालू, व्हिडिओ व्हिडिओ.
मान आहे दाजीचा, मान आहे. घालावं लागतो, घालावं लागतो, घालावं. अरे लेस कोण बांधणार? दाजी पडल तो. बहिणीला घेऊन हा, मग.
एवढं असतं, पडलं तर
अहो, तुमच्या बहिणीला घेऊन जाताना पडल.
तुम्ही आहेत कशाला बांधायला घालून दिला ना.
बहिणीसोबत पडला मग.
सोडणार आहेत का? बोली तेवढीच होती ना, घालून द्यायची. लेस बांधायची होती का मग? परत नाही ना ते सोडणार आहेत का आधी विचारा त्यांना.
हा, वरचं एक रुपया.
नको आम्हाला दक्षिणा नाही घेत.
अ, मान अहो
मानाचा असतो तो पाचशे एक रुपये.
नको. अजून एक पाचशे द्या मग मग घेते.
नाही नाही, पैसेच असतं, एकच असतं.
अजून एक पाचशे द्या.
पाचशे एक मध्ये एकच असतो.
अजून एक पाचशे द्या मग घेते. पाचशे एक रुपया.
आता कुठे आले आमच्याकडे? आता कुठे आले आमच्याकडे?
आम्हा तुम्हाला ठेवा, आम्हाला पाचशे, तुम्हाला ठेवा एक रुपया.
चालतंय.
तर अशा पद्धतीने घेतलेले आहेत आम्ही बुटा बदल्यात पैसे पाचशे रुपये.
आधी सिंचन दाखव.
ओके.
बघ, छान आहे, छान आहे, युनिक. पाचशे रुपये शूजचे आहेत ते.
इथं इथं शंभर रुपयात उरकवलंय.
छान आहे, छान. गायत्री कुठे गेली आपली?
ए, ओम.
ते बघित आहे. आपण भांडायला पण एक नंबर. धर ना, व्हिडिओ काढ. चालू आहे ना? हा, ठेवलाय का चालू? फोन कुठे? इथं खाली, तुझ्या खाली.
आहे ना त्यांच्या पाच जण. त्या पिशवी द्या आता तुमच्या जवळ ती पिशवी आहे ना, त्यात ते भरून द्या सगळं. कॅरी बॅग द्या तिला, मी ती भरून.
बरं चालेल.
तिला उठून द्या की. उठून द्या ना, असं काय करताय? हा, उठ.
तसंच बांधायचं सगळं काढायचं.
नाही नाही, नंतर घ्या की तुम्ही उठल्यानंतर.
उठतो. उठून उठून दोन पाऊल वर.
चल थोडं.
घ्या आता खाली थोडं.
थांब आता.